माझं नाव राजनंदिनी सुधीर पवार. मी सहावीत शिकते. आज तुम्हाला सगळ्यांना मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राची यशोगाथा, महाराष्ट्राची शौर्यकथा, पवित्र माती लावून कपाळी, धरती माताच्या चरणी माथा. आदरणीय व्यासपीठ, माझे गुरुजन वर्ग आणि मित्रमैत्रिणींनो, आज 27 फेब्रुवारी हा दिवस म्हणजे मराठी साहित्याचा मानदंड होय. कवी वि. वा. शिरवाडकर यांचा मराठी साहित्यातील योगदान खूप महत्त्वाचे आहे. मराठी भाषेला सन्मान मिळवून देण्यासाठी वि. वा. शिरवाडकर यांनी आयुष्यभर प्रयत्न केले. म्हणूनच 27 फेब्रुवारी हा दिवस त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. ज्ञानदेवांनी रुचली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढवला तो बाण मराठी, आमची मायबोली, आमचा अभिमान मराठी. जय हिंद, जय.